इकडून ही टमटम असा आला आणि पलीकडून वाहन आलं होतं, तर त्या खड्ड्यात असं चाक हे झालं त्याचं आणि बॅलन्स गेला त्याचा आणि ती टमटम तिकडं पडलं खाली पाण्यात. कुठं आहे महेश?
ए माय
हा, हा, झाला.
हं, हं.
हा बा- बाजूला थांबला, म्हणजे वाचला त्याचा जीव.
हां, हां.
तो विषय झाला. आणि आता आता ह्या खड्ड्यामध्ये इकडून एक अं, चार चाकी चालली होती आणि मोटरसायकल इकडून यायला लागली होती.
हं.
निकम डॉक्टर म्हणून आहे तिथं त्याला ऍडमिट केलं त्याला. तर ते पण आता पडता पडता वाचले, त्याच्या पायाला लागले.
हं.
आपल्याला वेळ असेल तर दोन मिनिटं आपण
मला तिकडे जायचं, मी परत येईन.
बरं, ठीक आहे.
पण अं, हे बॅरिकेडिंग अजून केलंच नाही.
केलंच नाही आता काय
किती
पहिला पहिला रस्ता पीडब्ल्यूडीच्या हातात होता, पण त्यांनी हँडओव्हर केलं नॅशनल हायवेला.
ते हा
आता नॅशनल हायवे.
नाही म्हणते त्यांनी का पण
नाही म्हणते.
नाही नाही नाही, काल मी बोलली त्यांच्याशी आणि ते पूर्णपणे नॅशनल हायवेकडे त्यांच्याबद्दल त्यांच्या ते अधिकारी जे आउट ऑफ टाउन आहेत, अं, उद्या किंवा परवा त्यांच्याबरोबर आपण मीटिंग करू.
अजून हा हं. मग आता आमची काय सगळ्यांची मागणी आहे की हे जे लोखंडी रेलिंग आहे ते पूर्णपणे तातडीने चार दिवसात करणे आणि हे हा
बरोबर, लगेच अर्जंटली केलं पाहिजे.
आणि रस्ता रिपेअर झाला पाहिजे आणि एसटी चालू झाली
हा आणि हे डांबरी करून घेणे.
हे
पाहिजे.
डांब
डांबरी नंतर, पण मेन म्हणजे मला कळत नाही, प्रशासन इतका हलगर्जी हलगर्जीपणा आहे
मॅडम, आज तीन महिने झाले.
हं, हं.
की एवढं सगळं एवढ्या मोठ्या पुलावर काहीच नसताना.
दहा गावची वाहतूक आहे इकडं.
ताई, कमीत कमी दहा ते पंधरा गावचे ह्या फुलावरून वाहते.
हा हा.
सर्विस रस्ता ह्या रस्त्याशिवाय पर्याय नाही.
ते मला
हे डिटेल्स सोमनाथ जाऊन.